नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर अ, पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी नाडकर सुदीप एन एस लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या लॉगमध्ये आपण चाललो आहोत अ, सफाले या ठिकाणावरून आपण अ, पाटील फार्म आहे सफालेला, तर तिकडे चाललो आहोत आपण. तर अ, तिथे जाण्याचा कसा काय कॉस्ट आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे, खर्च काय होणार आहे, कशी ट्रॅव्हलिंग आहे आणि तिकडे जाऊन कशी आपण आपला यंगस्टर क्रिकेट संघ हरकोल कोंड या संघाच्या पावसाळी सहल आहे, तर कशी मजा करणार आहोत सर्व ते मी सर्व तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, खूप मजा करूया आपण आणि रिसेंटली आता बघूया कसं जायचं आहे ते. तर भेटूया आपण आता थोड्या वेळाने. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत पाटील फार्म या ठिकाणी. तर बघू शकता मागे आपण पाटील फार्मच्या गेटच्या समोर उभे आहोत आणि इकडे देखील हा रोड आहे, हा स्टेशन साईडच्या साईडून रोड येतो आणि हा पुढे कोणत्या तरी गावामध्ये रोड जातो. तर तुम्ही पाहू शकता. आता आपण आतमध्ये जायचं जाणार आहोत. मी कपडे वगैरे तर चेंज केलेले आहेत, त्यानंतर आता मी बनवायला चालू करत आहे, कारण की फोनला चार्ज नव्हता, त्यामुळे मी आता बनवायला घेतो. तर आपण आता जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, आपण आता पाटील फार्मच्या आतमध्ये एंटर झालेलो आहोत. तर पाहू शकता इकडे हा यांचा रिसेप्शनसाठी थोडा घर आहे आणि त्याच्यानंतरला आपण आता चाललो इथे. एवढा तुम्ही बघू शकता, तर हा पूर्ण पार्किंग लॉट आहे. तर मित्रांनो, आम्ही एकच रिक्षा आणलेली आहे, आमच्या गावातल्या माणसाने एकच रिक्षा घेऊन आलेले आहेत. तर आपण पुढे जाऊया आता. तर मी पुढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ही फॉर्च्युनर देखील आपण आणलेली आहे इकडे. तर आपण फॉर्च्युनरने आलेलो आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत इकडे. वैभवभाई इथं बसलेला आहे, पाहू शकता तुम्ही. इथे आपण तो आयटमशी बोलत आहे. काय माहिती कोण आयटम पटवले आणि कुठली, काय माहिती कुठली आयटम पटवलीस. हसताय बघा कसा. चला बरं ठीक आहे. तर मित्रांनो, आपण इकडून आता एंटर केलेलं जिकडे रूम्स वगैरे आहेत तिकडे.
तर जे समोरचा जो कॉटेजेस दिसतं तिकडे आपल्याला रूम अवेलेबल आहेत झोपण्यासाठी. आणि तर मी वरती तर नाही जाणार आहे रूम दाखवायला, कारण की खूप म्हणजे तुम्हाला तरी पण दाखवायचा प्रयत्न करेन मी. तर मित्रांनो, आमच्या यंगस्टर क्रिकेट संघाचे उपाध्यक्ष यांच्याकडून आपण काही दोन व्यक्त दोन मनोगत व्यक्त करणार आहेत ते, तर ऐकूया आपण सहलीबद्दल ते काय म्हणत आहेत. तर रुपेशजी, आपण बोलू शकता.
सर्वप्रथम एवढा आनंद वाटतो एवढा आनंद वाटतो की आज मी माझ्या यंग स्टार क्रिकेट संघ हरकोल कोंड यांच्यासोबत मी आज या पाटील फार्म हाऊसमध्ये आलेलो आहोत आणि खूप सारं आम्ही इथे एन्जॉय करणार आहोत. ते आमच्या ब्लॉकमध्ये तुम्हाला दिसणारच आहेत. आमच्याबरोबर काही आमचे सल्लागार लोक आलेले आहेत, अ, गावचे अध्यक्ष उपाध्यक्ष आलेले आहेत, अ, काही सिनियर खेळाडू देखील आहेत. आज आम्ही जवळजवळ आज तिसरा वर्ष असेल आमचा असं आम्ही एकत्र पिकनिक करतोय आणि सर्व मुलं आले, त्यामध्ये एवढा खूप आनंद आम्हाला झाला की विचारून हे नाही आणि फुल एन्जॉय करणार ते ब्लॉकमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. धन्यवाद. आम्हाला हे.
आहे वरते. तर मित्रांनो, हा स्पेशियस असा हॉल आहे इथे, तर बघू शकता इथे. तर मित्रांनो, खूप छान स्पेस आहे रूममध्ये, बघू शकता तुम्ही इकडे. तर टू साईड बेड आहे आणि खूप छान आहे इकडे, म्हणजे कपलसाठी पण खूप छान रूम्स आहेत इकडे. तर तुम्ही व्हिजिट करू शकता. तर आम्ही तर मोठ्या ग्रुपसाठी व्हिजिट केलेलं आहे. तर तर मित्रांनो, या पण रूम आहेत इकडे, तुम्ही पाहू शकता इकडे. तर मी याच्या आतमध्ये नाही जात आहे, ते आपण सेम टू सेम रूम तशाच आहेत. तर खूप मस्त रूम आहेत. मित्रांनो, गार्डन एरिया आहे इकडे. आलो आलो आलो. मित्रांनो, हाय मयूर बा मयूर ग्रुप. तर मित्रांनो, आमची दोघांची बर्थडे एकच आहे, तर आम्ही एकाच गावातले आहोत. तर तुम्ही मयूरला भेटू शकता, खूप दिवसानंतर भेट झाली दोघांकडे पण. तर मयूर, काय बोलू शकतो तुम्ही?
तर हा माझा मित्र नाही तर भाव सांगू शकतो मी याला, कारण एकाच दिवसाला आम्ही जन्माला आलो, काही फार लांब नाही आणि खास भाऊ आहे आपला. एन एस फोटोग्राफर करून प्लीज याला सपोर्ट करा, लाईक करा. Thank you.
आहे मित्रांनो, बिग साईज स्विमिंग पूल आहे, पाहू शकता तुम्ही इकडे.
हे बाजू हे विकी, हे विकी थोडा बाजू विकी. हे शंकू, हे संकेत.
हे कसं लावतात ते सांग.
मी आला.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं आता जेवण झालेलं आहे जस्ट. तर जेवणावळीचे मी शॉर्ट घेताना मला नाही भेटले. तर हे आपली पब्लिक सर्व बसलेले आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि इकडे इकडे हा काका आहे आपला. आणि आता मस्त जेवण इकडचं, खूप जेवण क्वालिटी खूप चांगली आहे मित्रांनो. तर मी तर म्हणतोय की या फार्मला तुम्ही एकदा व्हिजिट करा.
तर खूप मजा आहे इकडे मित्रांनो. तर बाकीची मजा आम्ही आता उद्या करणार आणि रात्री काय करणार ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर रात्री काय ॲक्टिव्हिटीज असतील आमच्या, तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बाकी तुम्ही सर्व आमची पब्लिक पाहू शकता इकडे सर्व बिझी आहे मोबाईलमध्ये. याला काही गावी गेल्यानंतर पण हे असेच असतात की मोबाईलमध्येच असतात, यांना काही निसर्गाचा आनंद नसतो घ्यायचा. तर मित्रांनो, येऊन फक्त मोबाईलमध्ये राहू नका, फक्त काहीतरी निसर्गाच्या सान्निध्यात आलात तर थोडं एन्जॉयमेंट करा. धन्यवाद. तर मित्रांनो, पुढे भेटूया आपण, मजा करणार आहोत.
दत्तरन तत्रन दत्तरन दादा कॅमेरा दादा इकडे दत्तरन तत्रन
तर मित्रांनो, ही बघू शकता आपली सगळी पब्लिक इकडे बसलेली आहे. सगळे जे ते आपल्या आयटमच्या चॅटिंगसाठी बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही इकडे सर्व. आऊ आहे, आऊची कोण गर्लफ्रेंड नाही, त्याला कोण असेल तर गर्लफ्रेंड द्या. आणि यशची कोण आहे काय माहिती नाही मला, ओम्याची पण नाही माहिती.
तत्रन धतरन तत्रन
आणि हा कोण आहे? हा हा बंटी.
कॅमेरा दादा इथे धतरन तत्रन
हा गणपत मामांची मारलीच वाटतं.
यंग स्टार क्रिकेट संघाचा, यंग स्टार क्रिकेट संघाचा, बोल बजरंग बोल बजरंग, गावदेवी माते के, गावदेवी माते के.
तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तर सकाळचे सकाळी सहा वाजता झोपून आम्ही परत नऊ साडेनऊला उठलेलो आहे. तर आता आमच्या पोरा सर्वांना चहा नाश्ता केलेला आहे. आता त्याला ते लोक क्रिकेट खेळत आहेत. तर बघू शकता तुम्ही.
पाहू शकता काय करत आहे.
तर आपण इथे तोंड धुत आहे. आज नाश्त्याला
नाश्त्याला तर आज नाश्त्याला आहे भुर्जी पाव आणि मिसळ. भुर्जी पाव आहे.
केलीस केलीस बोल केलीस
केलीस केलीस. भुर्जी पाव आपल्याकडे आहे, मिसल पाव आहे, लिंबू आहे, टिश्यू आहे, चम्मच आहे, ऑल गुड. मिसळमध्ये शेंगदाणे पण आहेत, एक नंबर. बोललो.
बोला, बस एवढंच बोलायचं होतं.
नाही तो चालू.
आणि हा हे कप्तान आहेत आमचे. नो पाहू शकता तुम्ही, आम्ही इकडे आता उठलेलो आहोत सर्व आणि कपडे वगैरे सुकत टाकलेले आहेत सर्वांनी इथे. आणि हा गिरे आहे, काय आबादुबी केलेत आहेत दोघे. तो आता तावडेला आले, तावडे आले खेळायला, तर पाहू शकता. ओ my God, हे काय आहे? हे तावडे आलेले, तावडे स्टाईल मध्ये आउट झालेले. पुढील फलंदाजी करत आहे मयूर ग्रुप. तर बघूया आपण आता काय करत आहेत आपल्या संघासाठी. आणि मयूर ग्रुप यांचा सुंदर असा फ्लिप आणि हा आउट झालेला आहे मयूर ग्रुप. आणि काहीतरी अंपायरशी वादवाद करताना दिसत आहेत ते आर्यन काप. तर गल्ली क्रिकेटचे नियम सर्वांना माहिती असतीलच. आणि हा दुसराही बॉल लाज राखली याने साल्याने, मारताय कसा. तर आता तिसऱ्या बॉलासाठी सज्ज मयूर ग्रुप बघू शकता आपण. ऋतिक पाष्टे बॉलिंग करते मयूर ग्रुप. आणि ओ काय झालेलं आहे, आणि हा आउट झालेले आहे. आणि त्यानंतर आलेले ते आपले मिस्टर यांच्या ढेंगातून गेलेला बॉल, ऋषिकेश बॉलर यांच्या ढेंगातून गेलेला बॉल. दर्शक ग्रुप आणि वाईट गेंद, वाईट गेंद आहे, वाईट गेंद आहे. तर पाहू शकता आपण दर्शक ग्रुप काय करत आपल्या संघासाठी. तर आ आणि हा शेकलेला बॉल दर्शक ग्रुप यांच्या कमरेमध्ये टाकलेला हेडशॉट. आणि सर्व लाईनीमध्ये उभे आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम सुंदर असा फील्ड सजवलेला आहे. गीतेश ग्रुप यांच्या तोंडातून लाल टपकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि ओ पुढील मारा करतात ते, बघूया दर्शक ग्रुप काय करतात. आणि वाईट गेंद.
पुढील चेंडूचा पुढील चेंडूसाठी ज- दर्शक ग्रुप हे सज्ज झालेले आहेत आणि हा सुंदर असा फ्लिप मारलेला आहे तो. आणि ही काय भांडणं करतात पोरा, काय सांगू शकत नाही. कशाने भांडणं करतात. दर्शक ग्रुप आउट झालेले आहेत आणि गल्ली क्रिकेटमध्ये भांडणं बघू शकता तुम्ही किती होतात ती.
ए ए थांबे, ए थांब. ए मागो आतीच मागो.
अरे.
एक मिनिट झाला. हा. नाही तर काय चिटिंग बिटिंग तुमच्यात तर असं नसेल.
हे पकडलाय.
काय बॉल कुठं आहे आणि हा अजून बसतोय.
हे आउट आहे, आउट आहे.
बॅट घ्या, बॅट घ्या, हाताने अडवले. हाताने, हाताने. ए आऊ जोरात मारा, तुला जा मारीन, सुटी मारीन. अरे मध्ये आला यार. ओ मी मध्ये आलो.
अरे
ए मागो.
मारले मारतो जोरात.
ए आऊ जोरात नाही माराय.
माहिती काय येतेस? आवला गुंडाला
अरे डावरा आलाय, डावरा डावरा आलाय.
याला काय वाटायचंय? अबा अबा गेला गेला.
पडायला चालू केलेला आहे.
ए तो करील तरी काय? अरे तो करील तरी काय? मग आपल्या मागे उभा राहायचा यार.
बॉल मारीन बोलो, बरोबर आहे. टॅप मार तू, वर मार, कुठं पण मार.
इसका प्लेयर उभा है, आउट नहीं हो गया, आउट नहीं हो.
ए तू खेळ ना, ए बाबा, ए अरे मग तू खेळ. ए बाहेर जा, बाहेर जा, गट
अरे बघ ना, हे मधी मधी
ए गट
खेळतोय.
आणि मित्रांनो, जोरात भांड भांडणं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे मारामारीवर उठलेले आहेत पोरं.
यायला मग दोन बॉल.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. परत झालेले आहेत, परत झालेले आहेत, परत झालेले आहेत, परत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
अरे पाण्यात पाण्यात
डुकर आणला बॉल, डुकर आणलाय चिराग.
मोठा डुकर आया, मोठा डुकर, मोठा डुकर आया.
डुकर.
आबा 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 आबा, आमचा डुकर.
आउट नाही घेऊ. ए बॉलिंगला दे मला.
एवीची मला दे म्हणते एक बॉल. एक बॉल, एक बॉल.
तर मित्रांनो, खरा निसर्गाचा आस्वाद घेताना हा मुलगा मिळत आहे आपल्याला. याला खेळाची काही पडलेली नाही, पण हा खूप अं, झोपलावरती बसून निसर्गाचा आस्वाद घेत आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण त्याला विचारूया विचारूया त्याला आपल्या ब्लॉग्स ब्लॉगबद्दल काय वाटतं, तर काय वाटतं आपल्या ब्लॉगबद्दल?
हे विचार. मस्त ब्लॉग बनवतो आपला सुदीप भाऊ.
तर मित्रांनो, आपण आता भेटणार आहोत आमच्या अ, स- संघाच्या सेकंड जो महत्त्वाचा खेळाडू आहे आयुष शिंदे, त्याला. तर अ, आपण त्याला भेटू शकता तुम्ही. आयुष शिंदे इकडे बोलवत आहे माझ्या साईडला. तर अ, हा आयुष शिंदे आहे. तर अ, आयुष शिंदे, तुम्हाला मी विचारतोय की तुम्ही कसं काय खेळता, तुमच्या संघाबद्दल तुम्ही काय सांगू शकता मला?
आमची टीम तर एक नंबर आहे. आमची टीम तर असं बघ- बघायला गेलं तर अं, अकरा प्लेअर म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर ऐंशी ते नव्वद प्लेअर आहेत. त्याच्यामध्ये अकरा प्लेअर निवडायचे म्हणजे अं,
निवडायचे म्हणजे असे हे न होत आपला.
म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे की लवकर कोणाचा नंबर लागत नाही.
हा, सोपी गोष्ट नाही की अकरा प्लेअर कसे निवडायचे. फक्त जे पहिले काय
बोलत राहा.
फक्त जे काय तीन चार प्लेअर आहेत पहिले तेच मेन असतात, बाकी नंतर प्लेअर निवडणं भ- भ- भरपूर मुश्किल होते.
तर अ, तुम्ही मॅच जिंकते, मॅच जेव्हा खेळायला जाता, चेसिंग करायला जाता किंवा तुमचं काय असतो मतलब म्हणजे तुमचं हे असतं की काय काय करायचं तुम्हाला, डिफेन्सिव्ह गेली खेळायचं आहे की षटकार चौकार खेळायचं आहे?
त्याच्यामुळे आम्हाला फक्त षटकार चौकारच येतो, डिफेन्स कधी करत ना आम्ही, पण कधी टाइम आला तर डिफेन्स पण करायला लागतो.
ओके, तर बाकी काय बोलता तुम्ही मग? एन एक्स एन एस लॉग सोबत जोडून तुम्हाला काय कसं वाटतंय?
बाकी काय नाही काय, आम्हाला तर मस्तच वाटतं, कारण आम्हाला डेलीच आमच्या गावाचा हे ब्लॉग बनत असतं, एक नवीन काही ना काहीतरी येतच असतं, तर मस्त होतं. आणि एन एस बाई तर फुल फॉर्म मध्येच.
मित्र, आपण आता आमच्या गावातल्या रेयांशला भेटणार आहोत. तर रेयांश आता बघूया काय बोलतोय. रेयांश, कसं वाटतंय पिकनिकला येऊन?
खूप मस्त, खूप एन्जॉय करतो आम्ही. आणि एन एस ब्लॉगर म्हणजे सुदीप दादाला प्लीज सबस्क्राईब करा.
तू माझे ब्लॉग बघतोस तू?
हो, रोज बघतो सगळे गणपतीचे सगळे सगळे बघतो.
Okay, thank you. तर एक आता डाय मारून दाखवतो जरा.
Side side.
ओ आहे रुद्र आहे, आहे नमन आहे, राणांचा पप्पाचा बड्डे आहे ना, पार्टी दे. निदाम आलो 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 आलोय. ए डुक्कर आणलाय, डुक्कर आणलाय, ए डुक्कर आणलाय, ए डुक्कर आणलाय रे,
आई शपथ, ए पाय इकडे काढ काढ इकडे.
डुक्कर मारलाय, डुक्कर मारलाय. मित्रांनो, मागे माझ्या बघू शकता तुम्ही, गार्डन एरिया आहे.
तर अ, नमस्कार मित्रांनो, तर अ, आजचा आपला पाटील फार्म इथला जी सहल होती, पावसाळी सहल यंगस्टर क्रिकेट संघ हरकोल संघाची, तर ती आज अ, यशस्वीरित्या पूर्ण पा- पार पडली आहे. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत घरी निघण्यासाठी, अ, प्रस्थान करत आहोत, म्हणजे घरी जा निघण्यासाठी आता गाडीचा वेट करत आहोत. तर मित्रांनो, आजचा लॉग मी इथेच संपवत आहे. तर अ, तुमच्या लाडक्या भावाला चॅनल लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करत राहा आणि असंच प्रेम देत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आपली पब्लिक बसलेले तर हाय करते, हाय करा.